नमस्कार मित्रांनो, मी संतोष सोनोने मराठी योजना अँड इन्फो या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2017मधील शिक्षक भरतीची मंत्रालयातील अपडेट, त्याचबरोबर 2022च्या शिक्षक भरतीची सद्यस्थिती काय आहे याविषयी आणि कंत्राटी शिक्षक भरतीचा जो GR शासनामार्फत निर्गमित करण्यात आलेला आहे त्याचा कोणकोणत्या घटकांवर परिणाम होणार आहे याविषयी सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या मराठी योजना अँड इन्फो या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, ज्यामुळे शिक्षक भरतीची नवनवीन अपडेट्स आपल्याला वेळोवेळी मिळत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सुरुवातीला आपण 2017च्या शिक्षक भरतीविषयी माहिती पाहू. बघा, गेल्या कित्येक दिवसापासून 2017च्या 50% मागासवर्गीय पद कपात जागेचा प्रस्ताव हा शिक्षण आयुक्त कार्यालयामार्फत मंत्रालय मुंबई येथे पाठवण्यात आलेला होता आणि या प्रस्तावाची सद्यस्थिती काय आहे हे पाहण्यासाठी 2017च्या शिक्षक भरतीसाठी कार्य करणारे आपले राहुल खरात सर आणि त्यांचे सहकारी मित्र हे 5 सप्टेंबरला मंत्रालयामध्ये गेले होते आणि त्यांनी 50% पदकपात जागेची प्रस्तावाची जी फाईल आहे या फाईलवर कुठपर्यंत कार्यवाही झाली याबाबत कक्ष अधिकारी दत्तात्रय शिंदे साहेब यांना विचारणा केली. तेव्हा दत्तात्रय शिंदे साहेबांनी सांगितलं की तुमच्या 50% मागासवर्गीय पदकपात जागेच्या प्रस्तावावरती शालेय शिक्षण सचिव कुंदन मॅडम यांनी साईन केलेले आहे आणि हा प्रस्ताव विधी व न्याय विभागाकडे पाठवण्यात आलेला आहे. त्यामुळे या प्रस्तावाची विधी व न्याय विभागाकडे चौकशी करण्यासाठी राहुल खरात सर गेले आणि त्यांनी तेथे चौकशी केली असता त्यांना सांगण्यात आले की 50%ची फाईल ही विधी व न्याय विभागाकडे आलेली आहे आणि त्यावरती येणाऱ्या आगामी काळामध्ये कारवाई होण्याची शक्यता आहे. बघा मित्रांनो, आता विधी व न्याय विभागाकडून या प्रस्तावावरती काय सल्ला देण्यात येतो त्यावरती 50% मागासवर्गीय पदकपात जागेचं भवितव्य अवलंबून आहे आणि त्यानंतर ती फाईल विधी व न्याय विभागाकडून ही पुन्हा शालेय शिक्षण विभागाकडे जाणार आहे आणि त्यावरती शिक्षण मंत्री यांची साईन झाल्यानंतर या 50% जागा मार्ग मोकळा होणार आहे. मात्र मित्रांनो, या जागा एवढ्या सहजासहजी येणार नाहीत. या 50%च्या जागावरती शिक्षण मंत्र्यांची साईन होण्यासाठी मंत्रालयामध्ये वारंवार पाठपुरावा करावा लागणार आहे आणि यासाठी 2017च्या भरतीसाठी काम करणारे आपले बांधव राहुल खरात सर असतील, नवनाथ केशभट सर असतील, त्यानंतर आपले ज्ञानेश्वर कळसकर सर असतील, शशिकांत कुंभार सर असतील आणि इतर बरेच अभिज्ञताधारक आहेत की ज्यांची आपल्याला ओळखही नाही. असे अभिज्ञताधारक मित्र या पाठपुरावा करण्यासाठी आगामी काळामध्ये हे मंत्रालयामध्ये जाणार आहेत. तर मित्रांनो, यांच्या कार्याला लवकरात लवकर यश येऊन ही 2017ची भरती पूर्ण हो अशीच आपण आज गणेश चतुर्थीच्या दिनानिमित्त गणरायाला प्रार्थना करूयात. आणि बघा मित्रांनो, या 2017च्या शिक्षक भरतीसाठी हे जे आपले बांधव काम करत आहेत हे कुठल्याही प्रकारचा वाजागाजा न करता किंवा कुठल्याही प्रकारची प्रसिद्धी न मिळवता प्रामाणिकपणे आपलं काम करत आहेत. मित्रांनो, 2022च्या शिक्षक भरतीचा जर विचार केला तर विथ इंटरव्ह्यूचा राऊंड लागल्यानंतर ज्या अभिज्ञताधारकांची खाजगी शैक्षणिक संस्थेवरती मुलाखतीसाठी शिफारस करण्यात आलेली होती त्या अभिज्ञताधारकांची संस्थांकडून मुलाखत आणि डेमोची प्रक्रिया ही 31 ऑगस्टला पूर्ण झालेली आहे आणि त्या खाजगी शैक्षणिक संस्थांना उमेदवारांची माहिती ही पवित्र पोर्टलवरती अपलोड करण्यासाठी 7 सप्टेंबर ही शेवटची तारीख देण्यात आलेली आहे. म्हणजेच आज 7 सप्टेंबरला खाजगी शैक्षणिक संस्थांना त्यांनी मुलाखतीमधून कोणत्या उमेदवाराची त्यांच्या संस्थेवरती निवड केलेली आहे याची माहिती, त्याचबरोबर किती उमेदवार हे मुलाखतीसाठी हजर होते आणि त्यानंतर निवड झालेल्या उमेदवाराची माहिती, वेटिंग लिस्टवर वेटिंगमध्ये असणाऱ्या उमेदवारांची माहिती याविषयी माहिती त्यांना आजच्या तारखेमध्ये पवित्र पोर्टलवरती अपलोड करावी लागणार आहे. आता हे झालं मित्रांनो मुलाखतीच्या राऊंडच्या बाबतीत. आता 2022चा जो सेकंड फेज आहे, आता बघा मित्रांनो, पवित्र पोर्टलच्या GRनुसार शिक्षक भरती ही विविध टप्प्यात होणार आहे आणि शिक्षक भरतीचा पहिला टप्पा हा आज कंप्लीट होणार आहे आणि दुसऱ्या टप्प्यासाठी ज्यांची 2-2 3-3 मार्क्सने निवड ही हुकलेली आहे अशी अभियोग्यताधारक हे सेकंड फेजची वाट पाहत आहेत. तर बघा मित्रांनो, आता या सेकंड फेजमध्ये 10% पदकपात जागा असतील, रिक्त अपात्र गैरहजर जागा असतील, त्याचबरोबर ज्या खाजगी शैक्षणिक संस्थांना पहिल्या फेजमध्ये काही कारणास्तव जाहिराती या पवित्र पोर्टलवरती अपलोड करता आल्या नव्हत्या अशा संस्थांच्या जाहिराती या सेकंड फेजमध्ये येणार आहेत. तर मित्रांनो, 10% पदकपात जागेचा विचार केला असता या संदर्भात कुठलीही कार्यवाही शासनाकडून होताना दिसत नाही. राज्यातील जे अभियोग्यताधारक आहेत हे अभियोग्यताधारक जिल्हास्तरावरती निवेदने देत आहेत. त्याचबरोबर पुणे येथे आयुक्त कार्यालयासमोर तुषार देशमुख सर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी 10 दिवस आंदोलन केलेत, अन्नत्याग उपोषण केलं आणि त्यांना 15 तारखेपर्यंत कार्यवाही करण्याचे आश्वासन दिलेले होते. मात्र मित्रांनो, आज 7 सप्टेंबर आली तरीही या सेकंड फेजच्या संदर्भात कुठल्याही प्रकारची कार्यवाही होताना दिसत नाही. त्यानंतर रिक्त, अपात्र, गैरहजर जागेचा जर विचार केला तर प्रत्येक जिल्हा परिषदमधून आयुक्त ऑफिसमध्ये या रिक्त पदांचाही अहवाल मागितलेला नाही. आपले अभियोग्यताधारक हे स्वयंस्फूर्तीने प्रत्येक जिल्ह्याच्या EO यांच्याकडे जाऊन निवेदने देत आहेत की तुम्ही शासनाकडे ज्या पहिल्या टप्प्यातील रिक्त, अपात्र, गैरहजर जागा आहेत या जागेंचा प्रस्ताव हा शिक्षण आयुक्त ऑफिसमध्ये पाठवावा. या संदर्भात मित्रांनो, 5 सप्टेंबरला शालेय शिक्षण विभागाच्या मार्फत महाराष्ट्र शासनाने जो कंत्राटी शिक्षक भरतीचा GR काढलेला आहे, या GRचा परिणाम हा येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे होणार आहे याविषयी माहिती आपण आता पाहू. बघा, आता 5 सप्टेंबरला जो कंत्राटी शिक्षक घेण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे, 0 ते 20 पटसंख्या असणाऱ्या शाळेवरती एका सेवानिवृत्त शिक्षक किंवा D.Ed B.Ed उमेदवाराची कंत्राटी पद्धतीने नेमणूक करण्याचा जो GR निर्णय घेण्यात आलेला आहे, त्यामुळे जवळपास राज्यातील 14,000 ते 15,000 शाळांवरती या निर्णयाचा परिणाम होणार आहे. आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर सुद्धा या कंत्राटी शिक्षक भरतीचा परिणाम होणार आहे. कारण विद्यार्थी केंद्रबिंदू मानून शासनाने कोणताही निर्णय घ्यायला हवा, मात्र कंत्राटी शिक्षक भरतीचा हा जो निर्णय आहे हा निर्णय केवळ राजकीय हेतूने शिक्षण मंत्र्यांनी घेतलेला आहे. आणि हे आपल्याला माहीतच आहे की कोल्हापूर सिंधुदुर्गमध्ये स्थानिक उमेदवारांनी जे आंदोलन केलेलं होतं त्या आंदोलनामुळे शिक्षण मंत्र्यांनी स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी हा निर्णय घेतलेला आहे. आता बघा, जास्तीत जास्त 0 ते 20 पटसंख्या असणाऱ्या शाळा या कोकण विभागात आहेत, त्यानंतर आदिवासी दुर्गम भागामध्ये, त्यानंतर वाड्या वस्त्यांवरती कमी पटसंख्या असणाऱ्या शाळा या आहेत. आता अशा शाळांवरती जर कंत्राटी शिक्षकाची नेमणूक केली तर त्या ठिकाणी काय होणार आहे, जो कंत्राटी शिक्षक नेमला जाईल त्या शिक्षकाला केवळ टेम्पररी बेसवर घेण्यात येणार आहे, तात्पुरत्या स्वरूपात घेणार आहे, म्हणजे 1 वर्षापर्यंत किंवा त्याचं काम समाधानकारक असेल तर 3 वर्षापर्यंत. तर आता हे कंत्राटी शिक्षक काय करणार आहेत, तर शाळेची जी पटसंख्या आहे 20पेक्षा कमी असेल तर कंत्राटी शिक्षक कायम राहणार आहे आणि 20पेक्षा जास्त जर पटसंख्या झाली तर त्या ठिकाणी नियमित शिक्षक घेण्यात येणार आहे. मग त्यामुळे हे कंत्राटी शिक्षक काय करणार आहेत, कायम होण्याच्या दृष्टीने त्या शाळेची पटसंख्या ही वाढूच देणार नाहीत, म्हणजे 20च्या वर त्या विद्यार्थ्यांची संख्या ही वाढूच देणार नाहीत. त्याच्यामुळे काय होणार आहे की या विद्यार्थ्यांना, या शाळेतील जे विद्यार्थी आहेत यांना गुणवत्ताधारक शिक्षक मिळणार नाहीत आणि गुणवत्ताधारक जर शिक्षक नाही मिळाले तर ते विद्यार्थ्यांची गुणवत्ता कशी वाढेल? त्यामुळे विद्यार्थी त्याचबरोबर शाळेसाठी कंत्राटी शिक्षक भरतीचा हा निर्णय घातक आहे. त्यानंतर आता शिक्षकासाठी या कंत्राटी भरतीचा GR हा कसा घातक आहे तर बघा, आता ज्या शाळेमध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये जवळपास 14 ते 15 हजार शाळा अशा आहेत की ज्यामध्ये 0 ते 20 पटसंख्या असणारे विद्यार्थी आहेत. मग आता या शाळेमधील सध्या 2 कार्यरत शिक्षक आहेत, 2 शिक्षक नियमित कार्यरत शिक्षक आहेत. तर मग त्या दोनपैकी एका शिक्षकाचीही 20पेक्षा जास्त पटसंख्या असणाऱ्या शाळेवरती बदली होणार आहे आणि त्यामुळे काय होणार आहे तर जवळपास 15,000 शिक्षक हे अतिरिक्त होणार आहेत आणि हे शिक्षक अतिरिक्त झाल्यामुळे इच्छा नसतानाही या शिक्षकांना दुसऱ्या शाळेवरती बदली करून घ्यावी लागणार आहे. त्याचबरोबर जे शिक्षक गेल्या कित्येक वर्षापासून स्वजिल्हा सोडून इतर जिल्ह्यामध्ये लागलेले आहेत आणि स्वजिल्ह्यामध्ये लागण्यासाठी जिल्हा बदलीने स्वतःच्या जिल्ह्यात जाण्यासाठी इच्छुक आहेत त्या शिक्षकांसाठी सुद्धा हा निर्णय घातक आहे, कारण त्यांना अतिरिक्त शिक्षक असल्यामुळे त्यांच्या जिल्ह्यामध्ये जागाच मिळणार नाही. आता कंत्राटी शिक्षक भरतीचा सेकंड फेजवरती म्हणजे 2022मधील शिक्षक भरतीची जे सेकंड टप्पा येणार आहे यावरती काय परिणाम होणार आहे तर बघा मित्रांनो, या जागा जर आचारसंहितेपूर्वी किंवा लवकरात लवकर या जागेची जाहिरात आली तर याचा परिणाम हा सेकंड फेजवर होणार नाही. मात्र सेकंड फेजच्या जाहिराती यायला जर उशीर झाला आणि या GRची जर अंमलबजावणी सेकंड फेजपूर्वी झाली तर मात्र सेकंड फेजचं भवितव्य हे धोक्यात येणार आहे. म्हणजे जे गुणवत्ताधारक D.Ed, B.Ed, TET, CTET, TET qualified जे अभिज्ञताधारक आहेत यांच्यासाठी हा कंत्राटी शिक्षक भरतीचा GR हा घातक ठरणार आहे, कारण त्यांना परमनंट जॉब न मिळता काही जणांना कॉन्ट्रॅक्ट बेसवरती जॉब मिळेल, मात्र त्यामध्ये ते समाधानी नसतील. त्यामुळे कंत्राटी शिक्षक भरतीचा हा जो GR आहे, हा GR रद्द होणे आवश्यक आहे. आता त्यानंतर थर्ड टेटवर या कंत्राटी शिक्षक भरतीचा काय परिणाम होणार आहे? तर बघा मित्रांनो, थर्ड टेट ही कोर्टाच्या जी याचिका कोर्टामध्ये आहे ते याचिकेनुसार तर थर्ड टेट ही होणारच आहे. ती नोव्हेंबर डिसेंबरमध्ये प्रस्तावित होती, मात्र ती जानेवारी फेब्रुवारीमध्ये 2025मध्ये होईल. मात्र टेट परीक्षा झाल्यानंतर किती शिक्षकांची भरती या थर्ड टेटच्या बेसवर करण्यात येणार आहे हे कोणीही सांगू शकणार नाही. कारण कॉन्ट्रॅक्ट बेसवर जर शिक्षक भरती झाली, या कॉन्ट्रॅक्ट बेसच्या अगोदर मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण जे योजना चालू आहे त्या योजनेनुसार प्रत्येक शाळेवरती 6 महिने कालावधीसाठी D.Ed B.Ed धारकांना कॉन्ट्रॅक्ट बेसवर पाठवण्यात येत आहे. म्हणजे एक विचार करा मित्रांनो की शिक्षण विभागाचं डोकं ठिकाणावर आहे काय? शिक्षण विभागावरती एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रयोग करण्यात येत आहे की त्या इवल्याशा जीवाचा शासन विचार करताना दिसत नाही. शासनाला फक्त त्यांच्या राजकीय कारकिर्दी आणि भविष्याचाच प्रश्न आहे, मात्र देशाची भावी पिढी, जी या देशाची भावी पिढी आहे, या भावी पिढीचं काहीही घेणं देणं नाही. आपला राजकीय हेतू साध्य करायचा आहे बस. त्यामुळे मित्रांनो, या कंत्राटी शिक्षक भरतीचा जो GR शासनाने काढलेला आहे या GRला विरोध होणे हे आवश्यक आहे. तर मित्रांनो, हा GR प्रकाशित झाल्यानंतर अनेक अभिज्ञताधारकांनी त्याचबरोबर विविध शिक्षक संघटनांनी या GRच्या विरोधामध्ये संताप व्यक्त केलेला आहे.